वॉचमॅनचे हातपाय बांधून शोरूममधून चोरी करणाऱ्या चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेत अटक केली. प्रवीण श्रीधर काळे, ज्ञानेश्वर मनोहर जाधव आणि संतोष अशोक कांबळे अशी आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून 10 LED TV जप्त करण्यात आल्या. सोपान भिकाजी शिकारी यांच्या धनगरवाडी येथील शुभम ट्रेडर्स शोरूममध्ये आरोपींनी मागील बाजूने प्रवेश करून कामगार बाबूलाल राजभर याच्या हातपाय पॅकिंग पट्ट्यांनी बांधून मारहाण करत 1,55,000 रुपयांचे PHS Samsung कंपनीचे 17 LED आणि तांब्या पितळाचे भांडे बळजबरीने चोरून नेले होते. याबाबत MIDC पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना या गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, अंमलदार मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, विजय ठोंबरे, आकाश काळे, देवेंद्र शेलार, प्रमोद जाधव, मेघराज कोल्हे, भाऊसाहेब काळे आणि संभाजी कोतकर आदींचे पथक नेमून कार्यवाही सुरू केली. हा गुन्हा आरोपी प्रवीण काळे यांनी केल्याचे पोलिसांना समजले. तो चोरीचा माल विकण्यास नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील पांढरीचा पूल येथे साथीदारांसह येणार आहे अशी माहिती समजली. पोलिसांनी सापळा लावत वरील आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 1,26,000चे PHS कंपनीचे 32 इंची 9 LED, 14,000चे 32 इंची LED, 4 लाखांची फोर्ड फॅगो कंपनीची गाडी असा 5,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अधिक तपास पोलीस करत आहेत.
MIDC police station हद्दीतील धनगरवाडी टोलनाक्याजवळ शुभम ट्रेडर्स या दुकानात रात्री 4 ते 5 अज्ञात चोरट्यांनी तेथील वॉचमन यांना मारहाण केलेली होती. त्यानंतर दुकानाचं शटर उघडून त्यातून साधारण 16 LCD TV हे चोरून नेलेले होते. सदरचे TV हे मारहाण करून बळजबरीने चोरून नेल्याने फिर्यादी सोपान शिकारे यांच्या फिर्यादीवरून MIDC police स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी तसंच पथकाचे प्रमुख API Thorat व स्टाफने घटनास्थळी भेट दिलेली होती. घटनास्थळी उपलब्ध असलेले CCTV footage, तांत्रिक विश्लेषण यांच्या मदतीने सदरचा गुन्हा हा प्रवीण श्रीधर काळे, राहणार भेंडाळा, तालुका गंगापूर व त्याच्या साथीदारांनी केला असल्याचं निष्पन्न झालेलं होतं. त्याप्रमाणे पथकाने वाळूंज, संभाजीनगर तसेच भेंडाळा या ठिकाणी जाऊन आरोपी नामे प्रवीण श्रीधर काळे, ज्ञानेश्वर मनोहर जाधव आणि संतोष अशोक कांबळे या आरोपींना ताब्यात घेतलं होतं. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपितांनी हा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. आपले इतर साथीदार अजून सहभागी असल्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. एकूण 3 आरोपितांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून 11 LCD TV साधारण 5,40,000 रुपये किमतीचे हे जप्त करण्यात आलेले आहेत.